त्याच वेळेस तुम्ही सांगितलं त्याच वेळेस आम्ही मुंबईतले आमचे असतील ते त्याच्यानंतर काय आम्ही माहिती घेतली नाही येईन आम्हाला त्यांचा फोन गेले असतील आम्ही सुद्धा आमची बाजू मान्य न्यायालय शंभर टक्के ऐकून घेणार आहे आणि आम्हाला न्याय मिळणार आहे त्यात काही शंका नाही कसलीच शंका नाही न्याय मिळणार परवानगी मिळणार आम्ही आझाद मैदानला जाणार आमरण उपोषण लोकशाहीच्या सगळे नियमाचं पालन करून करणार आज उपसमितीची पहिली बैठक पार पडली त्याबद्दल ते तुम्हाला माहिती पडलाय नाही ते कवातच असत सकारात्मक झाली ते कवात म्हणत नाही सकारात्मक झाली नाही तेच हे सगळं महाराष्ट्र अंमलबजावणी आवश्यक आहे किती दिवस वेळ द्यायचा किती दिवस समाजाच्या लेकराचा आयुष्याचा प्रश्न आहे आता नाही तर कधीच नाही आता हे निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे आंदोलन करावंच लागणारे अन्याय पण घ्यावाच लागणारे आणि उद्या सकाळी दहा वाजता आम्ही मुंबईकडे निघणार कुणी यातल्या काय अडचण नाही तुम्ही एखाद्या कोतवालाच्या हाताने जरी अंबलबाजून आणून दिल्या केल्यात म्हणून जे आर काढून तरी आम्हाला मान्य आहे बस का साध्या माणसाच्या हाताने दिल्या एखाद्या तुम्ही नौकराच्या तरी मान्य आहे आर काढा न केलेली सांगा नसता मिड्याच्या बांधा सांगा ते आम्हाला सांगते कारण ते पहिलेच रडगाने दोन महिने झाले वाढ दिलेली आत्ता नाही दिली ती ती पुरी बंद पाडली होती म्हणजे बडतर्फ केली ती सगळी आपण आताच उपोषण केल्यानंतर तिला वाढ दिलेली आणि त्याच वेळेस त्यांनी वेळ घेतलेला आपल्याकडून की सरकार आता वीस पंचवीस दिवस झाला आलेलं तुम्ही वेळ द्या आम्ही तेरा महिन्यापासून गॅजेटरचा अभ्यास चालू आहे तर आम्हाला तीन महिन्याचा वेळ दिला तर आम्ही तिन्ही गॅजेटरचा अभ्यास करतो अठ्ठावन्न लाख नोंदी आहात त्याचाही असं सगळं मिळून तुमच्या मागण्याची अंमलबाजवणी करतो त्याला आता सात महिने झाले किती दिवस थांबायचं आणि का थांबायचं असून नसतं तर ठीक होतं असून का थांबायचं मोठा आणि समाज मोठा नाही या विचारात एकाही राजकीय मराठ्याच्या नेत्याने वागू नये आता तशी वेळ राहिली नाहीये आणि ती वेळ नाहीये आता समाज प्रगतीकडे उन्नतीकडे न्यायचा आहे समाज उंचीवर आहे तर आता मराठ्यांनीच मराठ्यावर आरोप करायचे दिवस नाहीयेत हे थे मराठ्याच्या सगळ्या नेत्यांनी ने समजून घ्या तुम्हाला सगळ्याला हात जोडून सांगतो आता ती वेळ नाहीये मराठा संपवायचा ठरवलेला आहे मराठा मोठा होऊ द्यायचं नाही हे ठरवलेलं आहे म्हणून सगळ्या पक्षातल्या नेत्यांनी जरा ना थोडस फक्त झुप्त माप जातीला द्या थोडस बाकीचे जाहीर करतात तुम्ही कमीत कमी समाजाला झुप्त माप द्या आणि एकदा समाज मोठा करा आणि तुम्हाला काय राजकारण करायचं ते करा ही संधी जाऊ देऊ नका तुमच्या राजकारणामुळे तुमच्या पक्षामुळं तुमच्या नेत्यामुळं जातीचं वाटूळ होऊ देऊ नका ही सगळ्या पक्षातल्या नेत्यांना विनंती आहे एवढी संधी आहे निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे आणि आता सरकारला कुठेही बोलायला जागा नाही ओबीसीत मराठा आहे हे शंभर टक्के आता सिद्ध झाले पन्नास टक्क्याच्या आतमध्ये त्यामुळे एवढ्या वेळेस तुमची माझी नाराजी सोडून द्या आणि जातीसाठी राहा ही जात जाती हो तुम्हाला विनंती करून सांगतो आपल्या आपल्या अंगावर येऊ नका तुम्हाला अजून एक विनंती केलेली आहे त्या जे आंदोलन ते स्थगित करायला का काहीच कारण नाही चार महिने झाले तारीख डिक्लेअर केलेली दोन वर्ष आलं तुम्हाला वेळच देतो आहे तुम्हीच आता सगळे जण जातीच्या बाजूने झुकते व्हा आणि जात मोठी करू लागा पुन्हा जर हे विषय मागे पुढे झाला कधी जात मोठी होणार नाही आणि जातीच्या जाऊ नका तळतळाट कुणी घेऊ नका मराठींची जात मोठी येऊ शकते आणि तुमचे हो जो समजूत आहे तो काढण्याचा देखील प्रयत्न होऊ शकतो आम्ही का हो येऊ नका म्हणलो आम्ही कधी येऊ नका असं बोललोच नाही कोणाला मला चर्चेत रच नाही राहिला लिखित रच नाही राहिला आम्हाला आता अंमलबाजून पाहिजे या भूमिकेवरती मराठा समाज आलेला आहे आम्हाला अंमलबाजून आमच्या सगळ्या मागण्याची पाहिजे आम्ही चर्चेला कधी नाही म्हणलेलो नाही